डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाद्वारे आयोजित तीन दिवसीय शिवार फेरीत अंतिम दिवशी चव्वेचाळीस हजाराहून अधिक शेतकरी बंधू भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. शिवार फेरीत प्रदर्शित केलेले आधुनिक कृषी तंत्रज्ञान निश्चितच महत्त्वपूर्ण असून शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. याशिवाय akola, amaravati, buldhana, Washim, Yavatmal, Chandrapur, nagpur, Bhandara, Hingoli आणि अकोल्यातील शेतकऱ्यांनी भेट देऊन नवतंत्रज्ञान जाणून घेतलं. vidharbh आणि एकूणच maharashtra राज्यातील शेतकरी बांधवांनी या कालसुसंगत आणि प्रगत कृषी तंत्रज्ञानाचा अंगीकार करण्याची गरज असल्याचं मत कृषी शास्त्रज्ञ निवड मंडळ नवी दिल्लीचे अध्यक्ष डॉक्टर चारुदत्त माई यांनी व्यक्त केलं. ते डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ akola आणि कृषी विभाग maharashtra शासन यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यापीठामध्ये आयोजित तीन दिवसीय शिवार फेरीच्या समारोपीय कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. शेतकऱ्यांच्या कष्ट आणि परिश्रमाला गरजेनुरूप प्रगत तंत्रज्ञानाची जोड मिळाल्यास नैसर्गिक आपत्तीची तीव्रता बऱ्याच अंशी कमी होऊन शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी निश्चितच भरीव हातभार लागू शकतो, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.